यांच्या भ्रष्टाचारासाठी त्यांना त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमीच्या भावनांच काही नाहीये पण याचा शिवाजी महाराजांची या परशुरामची भूमी आहे आणि या भूमीत जर अशा पद्धतीची घाणे वृत्ती बळावत असेल तर नक्कीच त्याला खेचून जाण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांवर खासदार तर तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की कालचा जर गाडा आपण बघितला तर त्या ठिकाणी या तालुका आहे आणि आपण एवढ्या संख्येने इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनाभ पस...